जी मासिक सभा आहे ती पोलीस बंदोबस्त होते. आपण एक शेतकरी म्हणून आपण काय सांगाल?
मी असं सांगेल का बुवा, जी आपली नारगावमध्ये 13 एकर जी जमीन पडून होती, म्हणजे ते बुवा तिथं टावर असतील काय असतील ते परवानगी घेऊन त्यांनी ते डेव्हलप करायच्या ऐवजी ही जमीन घेतली. ही मोठी सगळ्यात मोठी चूक केलेली आहे. आणि चूक करूनही पण त्याच्यावर पांघरून घालण्यासाठी हा पोलीस बंदोबस्ताच्या गाड्या बोलवणं कुठं काय करणं, याला डर नव्हती ना तर यांनी गाड्या बोलवायच्याच नव्हत्या पोलीस बंदोबस्ताच्या, काही गरज पण नव्हती. आणि त्या बोलूनही पण आज कालच्या जे इथं मोर्चा झाला त्या मोर्चाचं स्वरूप काय होतं, त्या मोर्चाच्या स्वरूपाला बघूनच हे घाबरलेत. आणि यांनी जो काळा बाजार केलाय याला माफी भेटणार नाही साहेब. त्याच्यामुळे आहे ना यांनी किती काय करू द्या. हे आता हे हे शेतकरी बोललेत ते काही चुकीचं बोलले नाही, मी पण चुकीचं बोलू शकत नाही, कारण का ते सगळ्यांना दिसते, तालुक्याला दिसते. यांनी 5 वाजता कागद, 4:45 वाजता कागद केलाय खरेदी खत, याचा अर्थ काय होतो? आणि हे करायच नको होतं. त्यांनी असं उघड माथ्याने सकाळी 10 वाजल्यापासून त्यांनी तो खरेदी खताचा कागद, जनतेला माहिती आहे का आपण खरं वागतोय म्हणून, मग सकाळी 10 वाजता हे कागद करायला काय हरकत नव्हता, तर जनतेचा विश्वास बसला असता. जर हे आज प्रत्येक शेतकरी मरतो, याच्यात 2-2 रुपये शेतकऱ्यातून कट होतात आणि कट होऊ नये, पण जर असा काळा बाजार होत असेल तर त्या बाजार समिती कशाला बरखास्त करा ना, बाजार समित्या ठेवूच नका. या वरून जे चालतात ना याच्यावर शासनाचं नियंत्रण असावं. बाजार असो, बाजार समिती असूनही उपयोग नाही, आंधळ जळीत कुत्रं पीठ खाते अशी परिस्थिती आहे साहेब ही. म्हणजे आणि माझं एक म्हणणं आहे, आता तुम्ही प्रत्येक संचालकाची, पत्रकार मित्रांनी प्रत्येक संचालकाची तुम्ही बाईट घेतली पाहिजे सेपरेट सेपरेट, कारण का तुम्ही जर गोंधळ झाला तर काही उपयोग नाही याचा. शेतकरी असाच उपाशी मारणार आहे. अहो तुम्ही सांगा, काय काय शेतकऱ्यांच्या मालाला बाजार पण नाही आहेत. 10, 10, 20 आणि 50 रुपये शेकडा कोथिंबीर खपते, कधी बाजार नसते. याच्यासाठी कोल्ड स्टोरेज पाहिजे. माल ज्या टायमाला मार्केटमध्ये आवक कमी झाली का तेजी वाढते, आणि माल जर ज्या ज्या आवक वाढली तर शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही. मग यांचं नियंत्रण कसलं साहेब?
मार्केटची अवस्था कशी आहे आपण कसं?
मी तेच सांगतो ना का बा आवक जर वाढली तर यांच्या मनावर आलं का बा कसे भाव काढावा, कमीत कमी 100 रुपये तरी रेट पाहिजे, शेकडा का होईना 1 रुपयाला तरी.
व्यापाऱ्यांच्या सभापतींचा होल्ड नाहीये.
हा होल्ड नाही याच्यावरती, बाजार समितीचा होल्ड नाही. आणि होल्ड जर असता तर अशा गोष्टी घडल्याच नसत्या. आणि काय आहे, तुम्हाला सांगतो, काल मला स्वतःला 2-3 महिलांनी विचारलं का इथं काय म्हणतो आपण ते वॉशरूमला जायला सुद्धा जागा नव्हती काल महिलांनी. मी सांगितलं सरळ या मग बाजार समितीच्या ऑफिसमध्ये जावा, तिथं वॉशरूम आहे, तिथं जायला सांगितलं. आमच्या सरपंच जाईन ते होत्या, अक्षरशः मला मी सांगितलेलं आहे. मग तुम्ही सांगा काय परिस्थिती असेल महिलांसाठी जर वॉशरूम नाही आहे, आजही नाही आहे, आणि त्या जर बाजार समितीच्या इमारतीत मी पाठवलेले आहे काल. म्हणजे अशी अवस्था नसावा. आणि हे काही हे सत्य आपलं हे किती काळात वेरं लपवलं ते ते लपणार नाही. जनता माफ करणार नाही तालुक्यातली. प्रत्येक जण अहो शेतकरी का कष्ट त्याला रात्रंदिवस कुठं साप वाघ आडवे येतात, कुठं काय येतात, या मोठ्या माणसांना काय याचा फरक पडलेला आहे? या सभापतींना काय घेणं देणंच नाही ना. का त्यांनी कधी वावरात पाणी भरलंय शेतकऱ्यांसारखं भरलंय? तुमच्या घरी पत्रकार साहेब, तुम्ही शेतकरी असाल, तुमच्यासारखं तुम्ही पण बारा द्यायला गेला, साप आडवा येतो, कुठं वाघ येतो आडवा, याला कधी असं त्याचा भीती वाटली का? नाहीच वाटली, कारण प्रसंगच येत नाही त्यांच्यावर. कधी आला असता तर त्यांनी हे केलंच नसतं.